ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 5 गुन्ह्याची उकल झाली असून त्यामधील 4 लाखाचा ऐवज हस्तगत केलाय. भिवंडी परिसरात पोलिसांनी सापळा रचून त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. ऐरोली रबाळे परिसरात काही दिवसापासून घरफोडीच्या घटना सतत घडत आहेत. अशाच प्रकारे ऐरोलीत राहणाऱ्या मयूर सैतव्याल यांच्या घरी भरदिवसा घरफोडी झाली होती. त्यामुळे परिसरात घरफोडी करणाऱ्यांच्या शोधात रबाळे पोलीस होते. या दरम्यान ठिकठिकाणच्या CCTV तपासणीत सराईत गुन्हेगार शशीफ शेख उर्फ टोपी हा परिसरात वावरत असल्याचे दिसून आले होते. त्यामुळे त्याच्या शोधासाठी वरिष्ठ निरीक्षक संजीव धुमाळ, निरीक्षक उन्मेष थिटे, सहाय्यक निरीक्षक दीपक खरात, उपनिरीक्षक दयानंद वनवे, प्रसाद वायगनकर, दर्शन कटके, विजय करंकाळ आदीचे पथक तयार केले होते. त्यांनी शफीक यांच्या भिवंडी येथील राहत्या परिसराची माहिती मिळवून तब्बल 7 दिवस पाळत ठेवली होती. अखेर तो नजरेस पडताच त्याला ताब्यात घेऊन चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणले होते. त्यावेळी त्याने ऐरोली परिसरात केलेल्या 5 गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये त्याच्याकडून सुमारे 4 लाख रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहे.
हा जो आरोपी आहे हा आमच्याकडे एक गुन्हा दाखल आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक 266/2024, कलम 454, 380. हा गुन्हा दिनांक 14/5/2024 रोजी दाखल झालेला आहे. यातला जो फिर्यादी आहे तो resident of Sainathwadi, sector 1, Airoli येथील आहे. सकाळी 9 ते 13 म्हणजे 1 वाजेच्या दरम्यान ते घरी नसताना घराचा दरवाजा तोडून आतील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून कोणीतरी अज्ञात इसमाने, अकॉर्डिंगली हा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर असेच पूर्वीचे गुन्हे अनडिटेक्टेड होते. माननीय CP sir Navi Mumbai, joint CP sir आणि आमचे DCP sir, ACP sir यांच्या सूचनेनुसार आमची जी DBची टीम आहे त्यांनी टेक्निकली अनालिसिस करून बराचसा डाटा कलेक्ट केला होता आणि तो आमच्याकडे अवेलेबल असलेला डाटा आणि प्रिव्हियस जो आमचा जो अभिलेख असतो, रेकॉर्ड, त्याच्याशी कम्पॅरिझन केल्यानंतर आम्हाला काही लीड मिळाले होते. अकॉर्डिंगली आम्ही ठाणे, कल्याण, भिवंडी तिथे आमची टीम पाठवून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या थ्रू आम्हाला जी माहिती मिळाली, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे शफीक शेख म्हणून, LS टोपी, त्याचं वय आहे 46 वर्ष. आता at present resident of Gonghatnagar, Bhiwandi, Thane district. तर सापळा लावून त्याला दिनांक 28/5/2024 रोजी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. थरोली इंटरोगेशननंतर त्याने 5 गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. अकॉर्डिंगली त्याला आम्ही अरेस्ट करून माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्याला PCR मध्ये आहे तो सध्या आणि त्याच्याकडून 5 गुन्हे हे झालेले आहेत, डिटेक्ट झालेले आहेत. त्याच्यामध्ये होल प्रॉपर्टी आम्ही रिकवर केलेली आहे. ती अंदाजे 60 ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत. त्याची किंमत साधारण 4 ते 5 लाख रुपये होते.